नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery Tv News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग के सदस्य माननीय पी पी वावा, सेक्रेटरी श्री गिरेंद्र नाथ जी, डॉक्टर रेखा गोपाल सिंह बहनवाल, प्रमुख राष्ट्रीय महासचिव, अखिल भारतीय वाल्मिकी महासभा, रजिस्ट्री श्रीमती गीता पारचे, शशि सौदे, ज्योति सोलंकी, जया, श्रीमती श्यामा चंडालिया, प्रभाकर घेगट, अशोक सोलंकी और सहकारी समाजसेवी उपस्थित थे.
नमस्कार, मी डॉक्टर रेखा बहनवाल, अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेची राज्य कार्याध्यक्ष आहे आणि प्रमुख राष्ट्रीय महासचिव, अखिल भारतीय वाल्मिकी महासभा. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका येथे राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य माननीय पी पी वावा आणि माननीय प्रशासक डॉक्टर जाखड मॅडम यांच्या समवेत आमची बैठक झाली. समस्या ज्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वर्षानुवर्ष पेंडिंग होत्या त्या खूप चांगल्या प्रकारे मांडल्या गेल्या आणि त्याच्यावर सकारात्मक प्रतिसाद डॉक्टर जाखड मॅडम यांनी, प्रशासक यांनी दिला दिलेला आहे. आज याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता की वाल्मिकी मेहतर समाजाच्या ज्या एकोणावीसशे पन्नास पूर्वीच्या वस्त्या इथे आहे, ज्या आउट ऑफ सिटी होत्या, आता त्या हार्ट ऑफ सिटी झालेल्या आहेत, तर त्यांचा पुनर्विकास त्याच ठिकाणी व्हायला पाहिजे. हा मुद्दा आम्ही गेले दहा ते बारा वर्ष रेटतो आहे, पण आता त्याच्यावर इम्प्लिमेंट करायची आणि तो मुद्दा खास करून पुनर्विकास होण्याची आणि ते अंमलात येण्याची जी प्रक्रिया आहे ती आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सुरुवात केलेली आहे. क्लस्टर योजनेअंतर्गत सफाई कर्मचारी जे वाल्मिकी समाजाचे एकोणावीसशे सत्तेचाळीस साली पंधरा खोली ते आणले गेले होते, त्यांचे आता वंश वाढल्यामुळे पस्तीस घरं म्हणजे तिथे पन्नास घरं तिथे झालेली आहे. नगरपालिकेची जमीन आहे ती, तिथेच आम्हाला आता शहरात राहण्याचा अधिकार मिळावा आणि तिथेच आमचा पुनर्विकास करून द्यावा अशी आम्ही लेखी गेल्या दहा वर्षापासून विनंती करतो आहे आणि ती सकारात्मक त्यांनी घेतली आहे. बी एस यू पी आणि श्रम साफल्य या वेगवेगळ्या योजना आहेत सफाई कामगारांसाठी. आमचा मुद्दा आहे वसाहतींचा पुनर्विकास करायचा, जी आउट ऑफ सिटी होती ती आता हार्ट ऑफ सिटी झालेली आहे. दुसरा मुद्दा अखिल भारतीय वाल्मिकी महासभा आणि अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे नेते चरण टाक साहेब यांनी पण मांडला आहे. मागच्या वेळेला मी पण हा मुद्दा मांडला होता की जी वारस हक्काची नोकरी लाड कमिटीनुसार दिली जाते ती तीन तीन चार चार वर्षापर्यंत देता येत नाही, कारण त्यांनी वेटिंग लिस्ट करून ठेवली, ती वेटिंग लिस्ट डिस्ट्रॉय करावी. तसेच आरोग्याच्या तक्रारीमुळे ज्या सफाई कर्मचाऱ्यांना बडतर्फ केलेलं आहे अशा सफाई कर्मचाऱ्यांच्या पात्र वारसांना नोकऱ्या द्याव्या आणि विद्यमान सरकारने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी लाड कमिटी अडॉप्ट केलेली आहे कॅबिनेटमध्ये आणि चोवीस दोन तेवीसचा जो शासन निर्णय एकत्रितपणे केलेला आहे. त्यानुसार जास्तीत जास्त अधिकार हे नियुक्ती प्राधिकरण अधिकाऱ्याला दिलेले आहे. त्यामुळे माननीय विद्यमान आयुक्त मॅडमला ते पूर्ण सर्व अधिकार आहे आणि त्यांनी बडतर्फ झालेले, राजीनामा दिलेले किंवा आरोग्याच्या तक्रारीमुळे जे निलंबित झालेले, बडतर्फ झालेले अशांच्या पात्र वारसांना नोकरी द्यावी ही पण एक नवीन आपण मुद्दा तिथे मांडलेला आहे. बऱ्याच गोष्टींचा तिथे उहापोह झाला. मी सर्वात चांगल्या प्रकारे एक गोष्ट सांगू इच्छिते की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये दोन हजार सात नंतर सीवर डेथ झालेली नाहीये. याबद्दल मी कल्याण डोंबिवलीच्या प्रशासनाचं अभिनंदन पण केलेलं आहे. आजच्या युगामध्ये जी उच्च तंत्र प्रणाली मोदी सरकारने आणि फडणवीस सरकारने उच्च तंत्र प्रणालीने सीवरमध्ये जे मृत्युमुखी पडतात त्यांच्यासाठी जी योजना आणि पाचशे सव्वा लाख कोटीची जी तरतूद केलेली आहे त्याचा पुरेपूर फायदा कल्याण डोंबिवलीने घेतलेला आहे. धन्यवाद.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.